वर्ष शेतकऱ्यांना विजेचं बिल येणार नाही. बंधू भगिनींनो, हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे, खासकर त्या शेतकऱ्यांसाठी ज्यांनी बँकेकडून कर्ज घेतलेलं होतं त्यांच्या शेतीसाठी. त्या शेतकऱ्यांचं कर्ज आता मित्रांनो पूर्णतः माफ होणार आहे, म्हणजेच की सातबारा कोरा होणार आहे. देवेंद्र मामा यांनी काय माहिती दिली तुम्ही तर पाहिलं असेल मित्रांनो, आणि या संदर्भात एक निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे, तो निर्णय पाहूया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा, कारण की अशा मोठे अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही की संयुक्त निवडणुकांच्या भूमिकांवर महाराष्ट्र सरकार म्हणजेच की महायुती सरकार यांच्या पुढील पाच वर्षाच्या कालावधीसाठी राज्यात जोरदार सभा चालू आहेत. आणि काल मूर्तिजापूरमध्ये झालेल्या एका सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांबद्दल एक मोठं वक्तव्य केलं आहे आणि राज्यातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्यावी असा निर्णयसुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे ही सुद्धा माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. पुढील पाच वर्ष सुद्धा वीज बिल माफ होणार आहे हे अशी माहिती सुद्धा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेली आहे. निवडणुकांमध्ये त्यांना यश यावं म्हणजेच की महायुती सरकार पुन्हा एकदा महाराष्ट्रात निवडून यावी, नंतरच हे नियम हे योजना सर्व महाराष्ट्रामध्ये लागू होणार आहेत अशी सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे. तुम्हाला व्हिडिओ आपला आवडला असेल नक्की लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.